महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. यावेळी राज ठाकरेंसोबत त्यांचे पुत्र अमित ठाकरे हेही होते. राज ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यातल्या सत्ताधारी भाजप, शिवसेना, शिंदे गट यांचा नवा घटक पक्ष बनण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज ठाकरे दिल्लीत पोहोचल्यानंतर एन I A या वृत्तसंस्थेशी बोलताना ते म्हणाले की माझं वेळापत्रक काय आहे हे मला अजून माहिती नाही. मला फक्त इथे दिल्लीला येण्यास सांगितलं होतं. बघूया काय आहे ते. अमित शहा यांच्या भेटीनंतर राज ठाकरे माध्यमांशी न बोलताच मुंबईच्या दिशेने रवाना झाले. मनसेला लोकसभेच्या दोन जागा मिळणार. शनिवारी सोळा मार्च रोजी लोकसभा निवडणूक जाहीर झाली. त्यानंतर राज ठाकरेंनी दिल्लीला जाणं हे सूचक मानलं जात आहे. राज ठाकरे महायुतीत सहभागी झाले तर जागा वाटपातला आणखी एक घटक पक्ष वाढणार आहे. राज ठाकरे यांनी महायुतीमध्ये प्रवेश केल्यास त्यांचा पक्ष मनसेला दोन हजार चोवीस च्या लोकसभा निवडणुकीत दोन जागा मिळण्याची शक्यता बोलली जात आहे. मनसे महायुतीत गेली तर त्यांना काय मिळणार? राज ठाकरे दक्षिण मुंबई आणि शिर्डी या मतदारसंघावर दावा सांगू शकतात अशी चर्चा आहे. दरम्यान मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे माध्यमांशी बोलताना म्हणाले की राज ठाकरे दिल्लीला गेले आहेत, कशासाठी गेलेले आहेत, कुणाला भेटणार आहेत हे त्या काही काळात स्पष्ट होईल. ते जो काही निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल, तसंच पक्षाच्या हिताचा असेल. bala nandgaonkar हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. ते दिल्लीत खासदार म्हणून गेले तर आम्हाला आनंदच. आणि आता बघूया भाजपला मनसेची गरज का आहे. दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक ही भाजपसाठी अत्यंत महत्वाची आहे. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी बसवणं हे भाजपाचं एकमेव लक्ष आहे. त्यासाठी भाजप कोणतीही रिस्क नको आहे. जर भाजपला मतांचा पॅटर्न बघितला तर बाळासाहेब ठाकरे हयात असल्यापासून भाजप आणि शिवसेनेच्या युतीत शिवसेनेला मोठा भाऊ अशीच ओळख होती. याचं कारण मोठा मराठी मतदार हा शिवसेनेच्या पाठीशी होता. दोन हजार चौदा नंतर नरेंद्र मोदी यांच्या लाटेत भाजप ही राज्यात मोठी होत गेली, पण तरीही मुंबईतल्या वर्षानुवर्ष शिवसेनेच्या पाठीशी असलेल्या मतदारांसाठी भाजपला शिवसेनेची गरज भासत होती. दोन हजार एकोणवीस साली चित्र बदललं, महाविकास आघाडी अस्तित्वात आली. बाळासाहेब ठाकरे यांची हिंदुत्वाची भूमिका उद्धव ठाकरेंनी सोडली आणि काँग्रेसचा हात धरला. हे रुजवण्याचा प्रयत्न भाजपने राज्यात केला, पण एकनाथ शिंदे यांचं बंड, त्यानंतर त्यांना मिळालेला मूळ शिवसेना पक्ष या घटना घडल्या. यातूनही हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदेची ही भूमिका घ्यावी लागली असा वारंवार प्रचार करण्यात आला. पण मुंबईतल्या मराठी मतदारांमध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूतीच निर्माण झाली. ती सहानुभूती निवडणुकीच्या सर्वेक्षणातही दिसून येत आहे. ही सहानुभूती कमी करायचा भाजपचा पुरेपूर प्रयत्न आहे. लोकमताचे लोकमतचे सहाय्यक संपादक संदीप प्रधान सांगतात, एकनाथ शिंदेचा चेहरा मराठी मतदारांसाठी समोर आणला, पण शिंदेंना ठाण्यापलीकडे त्यांचा प्रभाव निर्माण करता आला नसल्याचं दिसून येत आहे. भाजपने चारशे पारचा नारा जो दिला असला तरी महाराष्ट्र राज्य त्यांच्यासाठी आव्हानात्मक आहे. कोणतीही जोखीम नको म्हणून दोन पक्षाच्या नेत्यांना फोडून त्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न भाजपने जरी केला असला तरीही त्यातील मराठी मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी ठाकरे या आडनावाची गरज असल्याचं भाजपच्या नेत्यांना वाटत आहे. जर राज ठाकरे यांना सोबत घेतलं तर ठाकरे गटाची मतं कापण्यात भाजपला फायदा होऊ शकतो. त्याबरोबर राज ठाकरे हे उत्तम वक्ते आहेत. ज्या गोष्टी भाजपला या निवडणुकीत बोलता येणं कठीण असेल त्या गोष्टी राज ठाकरे यांच्याकडून बोलून घेतल्या जाऊ शकतात. त्यामुळे मुंबईत मराठी मतदार, ठाकरे कुटुंबातील सदस्य, उद्धव ठाकरेंविरुद्ध भूमिका यासाठी भाजपला राज ठाकरेंची गरज भासते. पण त्याचा फायदा होईल का ते निकालानंतरच कळेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी डीसी मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.